नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण आज जाणार आहोत सिंधुदुर्ग या शिवाजी महाराजांनी बांधलेल्या अभेद्य अशा जलदुर्गावरती. मालवणमधील मच्छी मार्केट बघून आम्ही निघालो सिंधुदुर्ग किल्ल्याकडे. मालवण एस टी डेपोमधून सिंधुदुर्ग किल्ला अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आहे. सुरुवातीला आपण टू व्हीलर पार्क करूया आणि त्याचे तीस रुपये असे पार्किंगचे चार्जेस घेतले जातात आणि जर मोठ्या गाड्या असतील तर त्यांचे शंभर ते दोनशे रुपये पार्किंगचे चार्जेस घेतले जातात. आणि आता आपण पोहोचलोय मालवण जेटीवरती आणि इकडे बघू शकता की मालवणचा समुद्र किनारा आहे. मालवण जेटीवरून आपल्याला किल्ल्यावरती जाण्यासाठी बोटीचा प्रवास करावा लागतो. प्रति व्यक्ती शंभर रुपये देऊन आपल्याला किल्ल्यावरती सोडले जाते आणि लहान मुलांचे चार्जेस आहेत ते पन्नास रुपये. त्याचबरोबर आपल्याला बोटीने प्रवास करताना लाईफ जॅकेटसुद्धा दिले जातात. आणि मित्रांनो, आपण समोरच्या बोटीमधून जवळजवळ पन्नास जण एकत्र प्रवास करणार आहोत. मालवण समुद्र किनाऱ्यावरून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर सिंधुदुर्ग किल्ला आहे. सिंधुदुर्ग किल्ला हे मालवणचे प्रमुख आकर्षण आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्याअगोदर तुम्हाला मोरयाचा धोंडा याबद्दल सांगतो. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधायला घेतला तेव्हा सर्वप्रथम किनाऱ्यावरती असलेल्या मोरयाच्या धोंड्यावर चंद्र, शिवपिंड, नंदी, पादुका या सर्वांच्या साक्षीने श्री गणेश पूजन करून सागराला म्हणजेच समुद्राला नारळ अर्पण करून कुरटे बेटावर जाऊन मानाचा मुहूर्त चिरा बसवला. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की किल्ल्याची बांधणी मोरयाच्या धोंड्यापासून झाली. या ठिकाणाला खूप दुर्लक्षित केले जातं, कारण किल्ल्यापासून तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर हा मोरयाचा धोंडा आहे. मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ला बघायला याल तेव्हा या ठिकाणाला नक्की भेट द्या. मालवण एस टी डेपोमधून या ठिकाणावर यायचं असेल तर पन्नास ते साठ रुपये एवढे रिक्षा भाडे घेतले जाते. शिवाजी महाराजांच्या आरमारात या किल्ल्याला फार महत्त्व होते. तसेच भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक एकवीस जून दोन हजार दहा रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. किल्ल्याचे क्षेत्र अठ्ठेचाळीस एकरावर पसरलेले आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याला संरक्षक उपदुर्ग म्हणून तीन किल्ले काम करतात. पहिला म्हणजे राजकोट, दुसरा म्हणजे पद्मगड आणि तिसरा म्हणजे सर्जेकोट. या किल्ल्यावरती कोणताही हल्ला झाला तर हे किल्ले संरक्षक फळी म्हणून काम करतात. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आणि या किल्ल्याचे प्रवेशद्वार हे गोमुखी आहे. समोरून जर शत्रूचा हल्ला झाला तर सहजासहजी ते शक्य होत नसे.
प्रवेशद्वारातच दक्षिणमुखी मारुती मंदिर सुद्धा आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर दोन्ही बाजूला देवडे आहेत. तिथून पुढे गेल्यानंतर जरीमरी देवीचं मंदिर सुद्धा आहे. मालवण किनारपट्टीजवळ अरबी समुद्रातील कुरटे बेटावर सिंधुदुर्ग हा जलदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला इसवी सन सोळाशे बासष्ट ते सोळाशे पासष्ट मध्ये बांधला. या किल्ल्यावरती आल्यानंतर पाच रुपये एंट्री फी घेतली जाते आणि तिथून पुढे गेल्यानंतर सिंधुदुर्ग किल्ल्याचे सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे शिवराजेश्वर मंदिर. करवीरच्या शाहू महाराजांनी या मंदिराचा सभामंडप बांधला होता. आता त्यामध्ये थोडं नूतनीकरण झालंय. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र राजाराम महाराज यांनी बांधले आणि अशा प्रकारे महाराजांची मूर्ती बघायला मिळते आणि त्यावर आभूषण चढवलेली आहे. आणि ही मूर्ती वीरासन पद्धतीची आहे, म्हणजे योगामधला वीरासन प्रकारातला आहे. मूळ पाषाण मूर्ती बघितली तर लक्षात येईल. मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर पुढे जाऊन आपल्याला एक छोटे छोटे स्टॉल आहेत, सरबतचे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या आहेत. किल्ल्यावरती फाटक, यादव, वायंगणकर, जाधव इत्यादी घराणी स्थायिक आहेत आणि ही माणसं जी नेमून दिलेली कामे आहेत, उदाहरणार्थ मंदिरातील पूजा, पालखी मिरवणूक, नगारा वाजवणे, साफसफाई अशा अठरा जबाबदाऱ्या आहेत, ते नित्यनियमाने अजूनही करत आहेत. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला श्री महादेव मंदिर आहे. हे मंदिर आहेच आणि भुयारी मार्ग सुद्धा आहे. या मंदिरामध्ये एक विहीर बांधली आहे आणि या विहिरीतूनच भुयारी वाट आहे. ती वाट सात किलोमीटरवर असलेले कांदळ गावामधील ओझर या ठिकाणी बाहेर पडते. त्यानंतर इकडे शिवपिंड आहे, तिथे तुम्ही दर्शन घ्या आणि इकडे नंदीचं दर्शन होतं. श्री महादेवांचं दर्शन झाल्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला दूध विहीर दिसते. किल्ल्यावरती दूध विहीर, साखर विहीर आणि दही विहीर अशा गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यासाठी जे पंचामृत लागतं, उदाहरणार्थ दही, दूध, साखर व इतर वस्तू, त्याचे प्रतीक म्हणून या विहिरींचं पाणी वापरलं जातं. तसेच गोड्या पाण्याच्या विहिरीचा उपयोग किल्ला बांधणी करताना जी वाळू वापरण्यात आली ती वाळू गोड्या पाण्यामध्ये धुवून त्यातील खारेपणा बाजूला करून तिचा बांधणीसाठी वापर केला गेला. आणि आता आपण आलोय श्री भवानी मंदिर येथे. अतिशय सुंदर मंदिर आहे, जुन्या लाकडी बांधणीचे आणि कौलारू मंदिर आहे. श्री भवानी देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर निशाणकाठी बुरुज लागतो. हा किल्ल्याचा मुख्य बुरुज आहे आणि हा बुरुज किल्ल्याच्या मागच्या बाजूला आहे, जेणेकरून समुद्रातून हल्ला झाला तर त्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी या बुरुजाचा वापर व्हायचा. विशेष म्हणजे या बुरुजावर आल्यानंतर संपूर्ण सिंधुदुर्ग किल्ल्यावर लक्ष केंद्रित करता येतं. या किल्ल्याची तटबंदी जवळजवळ साडेतीन किलोमीटर एवढी आहे. ही तटबंदी तीस ते पस्तीस फूट उंच आणि दहा फूट रुंद एवढी आहे आणि या किल्ल्यावर बेचाळीस बुरुज आहेत. तटबंदीच्या भिंतीमध्ये तीस ते चाळीस शौचालयाची निर्मिती केली आहे. त्याचबरोबर पंचेचाळीस दगडी जिने आहेत. हा किल्ला उभारताना अनेक समस्या येत होत्या. त्यावर उपाय शोधताना स्वप्नदृष्टांत झाला की कांदळगाव येथे स्वयंभू श्री रामेश्वरांचा जीर्णोद्धार करावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी रामेश्वराच्या शिवलिंगाची यथासंग पूजा करून जीर्णोद्धार केला आणि समोरच एका वटवृक्षाचे रोपण केले. ते आजही ऐतिहासिक घटनेची साक्ष देत आहे. आणि मित्रांनो, इकडे तटबंदीच्या लगतच अंधार कोठडी आहे, जिथे शत्रूंना ठेवले जात होते. आणि हा जो मार्ग आहे हा समुद्राच्या इथे गेला आहे आणि या जागेला राणीची वेळा असेही नाव देण्यात आलं आहे. महाराजांच्या सुनबाई महाराणी ताराबाई या संध्याकाळी ओटीच्या वेळेला या ठिकाणी वेळ घालवण्यासाठी यायच्या. किल्ल्यामध्ये रसद न्यायची असेल तर या मार्गाचा वापर केला जायचा. मित्रांनो, या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे आणि पायाचे ठसे आहेत, पण वेळेअभावी मला तुम्हाला दाखवता आले नाही. पुन्हा कधी या किल्ल्यावरती आलो तर हे दृश्य नक्कीच दाखवेन. तर मित्रांनो, एक तासाच्या अवधीनंतर आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. सिंधुदुर्ग हा किल्ला गेल्या तीनशे पन्नास वर्षे अरबी समुद्रामध्ये दिमाखात उभा असलेला बलाढ्य असा जलदुर्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदर्शी नजरेत आरमाराचे महत्त्व ओळखून बांधलेला हा जलदुर्ग इतकी वर्षे समुद्राच्या लाटा अंगावर झेलून आजही भक्कम अवस्थेत उभा आहे. तर मित्रांनो, या सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल थोडक्यात ही माहिती सांगितली, ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या. जय शिवराय.